बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होताच राष्ट्रीय लोकशाही आघाडीने म्हणजेच NDAने रेकॉर्डतोड विजय मिळवला आहे. 243 सदस्यांचा विधानसभेत NDAने 202 जागा जिंकून बहुमताचा आकडा मोठ्या फरकानं ओलांडलेला आहे. भाजपने 89 जागा मिळवल्या असल्या तर नितीश कुमारांच्या जनता दल युनायटेडने ही 85 जागावरती यश मिळवलंय. चिराग पासवानांच्या लोक जनशक्ती पक्षाने म्हणजेच रामविलास यांच्या पक्षाने 19 जागा जिंकल्या, तर हिंदुस्तान अवामी मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा यांनी प्रत्येकी 2 जागा मिळवलेल्या आहेत. दुसरीकडं राष्ट्रीय जनता दल म्हणजेच RJD आणि काँग्रेस यांच्या महागठबंधनचा दारुण पराभव झाला आहे. RJDला 20 जागा, काँग्रेसला 5 जागा आणि इतर घटक पक्षांना 3 जागा यामध्ये मिळालेल्या आहेत. Nitish Kumar पुन्हा एकदा बिहारचे नव्यानं 10व्यांदा मुख्यमंत्री बनण्याचा मार्ग मोकळा झालेला असून हे त्यांचे 10वे कार्यकाळ ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना हा विजय चांगल्या शासन, विकास आणि सामाजिक न्यायाचा विजय असं म्हटलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीनुसार NDAने 53.48% एवढा मतदानाचा हिस्सा हा आपल्याकडे मिळवला आहे, तर महागठबंधनला 38.23% एवढं मत मिळालेलं आहे आणि इतर काही आहेत. 19 नोव्हेंबरला पाहिलं तर निकालानंतर पटनामध्ये बिहारचा जे काही आहे ते Nitish Kumar असा विजय मिळवलेला आहे, त्यांची फलक लागलेला आहे. भाजपने 16 नोव्हेंबरला राज्यभरात विजयोत्सव साजरा करण्याची घोषणा केली आहे. Nitish Kumar म्हणाले की लोकांनी आम्हाला प्रचंड बहुमत दिलं आहे, मी सर्व मतदारांचे आभार मानतोय. बिहारला देशातील सर्वात विकसित राज्य बनवण्याचं स्वप्न हे पूर्ण करू असं त्यांनी म्हटले. भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह म्हणाले की मोदींच्या नेतृत्वानं बिहारला एक नवे वळण देखील दिलेलं आहे. RJDचे तेजस्वी यादव यांनी निकालाला जे काय आहे ते अन्यायकारक असं म्हटलेलं आहे आणि ते म्हणालेत की पराभव नाही आहे तर मतदार यादीतील गोंधळाचा हा एक परिणाम आहे, आम्ही लढत राहू. काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी पक्ष मुख्यालयात पराभवाची जी आहे ते रेघ ओढली आहे आणि त्याची घोषणा देखील केली आहे. त्याच्यावर आत्मचिंतन करण्यास सांगितलं आहे. प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष याला देखील झिरो मिळालेला आहे, तर फक्त 2 जागा जिंकलेल्या असल्याचं म्हटलंय. Nitish Kumar हे बिहारचे सर्वात दीर्घकाळ मुख्यमंत्री आहेत, पण एका वेगळ्या पैलूतून ते चर्चेत आहेत. त्यांनी शेवटची विधानसभा निवडणूक ही 1985 साली लढवलेली होती आणि हरनौत मतदारसंघातून निवडून गेलेले होते. त्यानंतर 1995मध्ये पुन्हा हरनौतमधून निवडणूक लढवली, पण लोकसभेच्या खासदारकीला त्यांनी प्राधान्य दिलं. त्यानंतर 2000 साली पहिल्यांदाच ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ते विधिमंडळाचे सदस्य नव्हते.
घटनेच्या कलम 164 नुसार मुख्यमंत्री किंवा मंत्रिपदाला पदाच्या येण्याला 6 महिन्यांचा विधिमंडळाचा सदस्य व्हावं लागतं. त्यानंतर बिहारसारख्या द्विसदस्यीय विधिमंडळ असलेल्या राज्यात विधान परिषद मार्गानं हे शक्य आहे. 2005मध्ये सत्तेत आल्यानंतर नितीश कुमारांनी विधानसभेची निवडणूक ही लढली नाही आणि थेटपणे MLC म्हणजेच विधान परिषदेतून ते निवडून गेले. 2012 साली ते विधान परिषदेच्या शतकोत्तर वर्षानिमित्त बोलताना म्हणाले की मी नाईलाजाने MLC झालो नाहीये, तर इच्छेने झालोय. विधान परिषद ही आदरणीय संस्था आहे. मी पुन्हा निवडणूक लढवणार नाही, कारण एका मतदारसंघात अडकून पडायचं नाहीये. 2015च्या निवडणुकीआधीही त्यांनी विधानसभा लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं. 2018मध्ये तिसरा कार्यकाळ सुरू झाला, जो 2024मध्ये संपला. मार्च 2024मध्ये ते पुन्हा MLC झाले आणि म्हणजेच विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेले. त्यानंतर आता 2030पर्यंत ती मुदत आहे, त्यामुळे ते विधानसभेला दूर राहूनही मुख्यमंत्री राहू शकतात. Nitish Kumar हे योगी आदित्यनाथ म्हणजेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांसारखे नेते आहेत. त्यांनी विधान परिषदेच्या मार्गाने सत्ता सांभाळली. बिहारचं उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा हे 6 राज्य द्विसदनीय राज्य आहेत. नितीश यांच्या या रणनीतीमुळे विरोधक त्यांना पलटूराम म्हणून टीका करतात, पण मतदारांनी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. निकालानंतर नितीश कुमारांनी मित्रपक्षांसोबत बैठक बोलावली असून लवकरच शपथग्रहण सोहळा होईल. भाजपमध्ये देखील काही नेत्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी दावा केला असला तरी देखील JDU नेते म्हणालेत की Nitish Kumar व्यतिरिक्त कोणालाच शपथ घेता येणार नाही. हा विजय पश्चिम बंगाल आणि तामिळनाडूमधील पुढील निवडणुकांसाठी भाजपला बूस्ट देईल. बिहारमध्ये विकास, बेरोजगारी आणि स्थलांतर हे प्रमुख मुद्दे चर्चेले गेलेले होते. नितीश सरकारच्या 10,000 रुपयांच्या आर्थिक सहाय्य योजनेचा फायदा या निवडणुकीत झाल्याचं मत आहे. मात्र विरोधकांकडून मतदार यादीतील हेराफेरीचे आरोप हे सुरूच आहेत. निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे की विशेष अशा तीव्र पुनरावलोकन म्हणजेच SIRच्या प्रक्रिया ही पारदर्शक होती. नितीश कुमारांच्या नेतृत्वात बिहारनं कायदेशीर व्यवस्था आणि पायाभूत सुविधांमध्ये प्रगती केलेली आहे. हा विजय त्यांच्या राजकीय धैर्याचंच एक प्रमाणपत्र आहे. पण प्रश्न उभे राहिलेले आहेत तेच म्हणजे विधान परिषदेच्या मार्गानं त्यांनी सत्ता ही कायम राहील का आणि बिहारच्या विकासाचं त्यांचं स्वप्न पूर्ण होईल का आणि त्यांनी जी आश्वासनं दिली ती पूर्ण होतील का, हे मात्र आता या पुढील काही काळातच समजणार आहे. एकूणच Nitish Kumar यांचे मागील राजकीय पार्श्वभूमी पाहिले तर ते कभी इधर तर कभी उधर असं करत त्यांनी आपली सत्ता ही कायम ठेवलेली आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या NDAच्या यशाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.